दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. शिरोळ प्रतिनिधी. जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अमर रहे अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणा देत शिरोळ येथील फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्त्यांनी निषेध मोर्चा काढण्यात आला. शिरोळ तहसील कार्यालय, शिरोळ पोलीस ठाणे येथे मोर्चा काढून यावेळी न- तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी निवेदन स्वीकारले. प्रारंभी निषेधाचा म- रॅली पंचायत समिती शिरोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज क्रांतीस्तंभास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तहसील कार्यालयासमोर सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी निवेदन स्वीकारून आपल्या भावना शासनास कळीत असल्याचे आश्वासन दिले. आंदोलनाचे नेतृत्व बाळासाहेब कांबळे, जयपाल कांबळे, बाबासाहेब नदाफ, अमोल कांब होवाळे, रघुनाथ कांबळे, राजेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, पुलकेश कांबळे, अजित कांबळे, अनिल लोंढे, अमीर कांबळे, दिगंबर सकट, शिवाजी कांबळे, सुभाष कांबळे, अशोक कांबळे, खंडेराव हेरवाडे, बिजू कांबळे, भीमराव ढाले, प्रसन्नजित दीक्षांत, रजनीश कांबळे, छोटू कांबळे, भास्कर कांबळे, राजेंद्र दाभाडे, प्रवीण कांबळे, सुशांत कांबळे, विलास कांबळे, शुभम शिरोळकर, सेनापती भोसले, चिदानंद कांबळे यांच्यासह शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यासह चांगल्या बातम्यासाठी दलित मित्रला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.